कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
स्वप्नील सर, अहो घरात माप ओलांडून लक्ष्मी येणार. रुपाली, अहो तुम्हाला लहान बहीण येणार. आवडलंय ना तुम्हाला?
हा, आता आवडलंच म्हणायचं, दुसरं काय म्हणणार ना.
होय.
ताई काय हो? मला माझ्या जाऊबाई आवडलेत. Bapu, आम्ही दोघे अगदी बहिणी बहिणीसारखं आनंदाने राहू घरात.
हो नवरदेव, आमच्या नवरीला नीट सांभाळेन असं वचन आजच द्यायचं. त्याशिवाय आम्ही पुढचा विधी सुरू करणार नाही.
हा.
बोल बाबा अर्जुन.
हा.
बोला अर्जुनराव, बोला.
<laughs> मध्यस्थी, तुमच्या समोर मी सगळ्यांना वचन देतो की मी आयुष्यभर अपर्णाला नीट सांभाळेल.
दीपकराव या, नवरदेवांना आहेर करा, टावेल टोपी द्या.
हा.
रुपाली, मुलीची ओटी भरून घ्या.
हा.
अहो निघाला लगेच कुठं? नाव घेतल्याशिवाय कुठं चाललाय? नाव घ्या उखाण्यात.
Bapu, घेतलंच पाहिजे का?
हो हो, घ्यायलाच पाहिजे.
घ्या ना वहिनी.
ताई घ्या नाव.
बरं बरं, आता काय छोट्या जाऊबाई म्हणतात म्हटल्यावर घेतलंच पाहिजे. ऐका, एका वर्षात महिने असतात 12, एका वर्षात महिने असतात 12. स्वप्नील रावांचं नाव घेते, अमोलमुळे आयुष्यात आनंद आला सारा.
Bapu, आता मी तर नाव घेतलं, आता तुमच्या लाडक्या सुनाला पण सांगा की नाव घ्यायला. अहो रुपालीताई.
हा मोना.
घ्या नाव घ्या.
बरं घेते. सासरे आहेत प्रेमळ, ननंद आहे हौशी. सासरे आहेत प्रेमळ, ननंद आहे हौशी. दीपकरावांचं नाव घेते सुपारी फोडण्याच्या दिवशी.
स्वप्नील सर, चला सुपारी फोडायचा मान तुमचा. या या बसा, टोपी आहे तिथं.
बरं, दोन्ही पार्ट्यांना लग्न मान्य असेल तर सुपारी फोडतो. मान्य आहे का?
मान्य म्हणजे त्या
अरे बोला की.
फोडा.
मा बाबा, मला सगळ्यांबरोबर एक फोटो काढायचा आहे. स्पेशल मोमेंट आहे ना. मी मामा चल.
चला.
मी आलो दीपू मामा.
अरे हळू हळू हळू
ओ amol,
हळू amol.
कदम, मला ना Appi ला असं वाटतंय की हे जे आपलं लग्नाचं चाललंय ना ते उद्याच उरकून घेऊ, कारण नंतर अमोलच्या सर्जरीचा विचार केला पाहिजे, ट्रीटमेंटकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे.
अरे अर्जुन, amol समोर काहीच बोलता येत नाही रे पोरा.
Bapu, हे बघा, तो अल्लड आहे, पण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आपणच केला पाहिजे ना.
बाद झालं अपर्णा. अगं थोडा विचार करा ना तुम्ही. त्या दिवशी तुम्ही लग्नाला नाही म्हणालात तर amol चक्कर येऊन पडला.
हो अर्जुन, त्या दिवशी तुम्ही लग्नाचा विषय काढतात त्याला बरं वाटायला लागलं होतं बरं का. पण तुम्ही जर आता टाळाटाळ करायला लागला तर त्याला पुन्हा त्रास होऊ शकतो.
आणि चांगल्या वातावरणात अमोलची तब्येत लवकर सुधारते हे आपण सगळ्यांनीच बघितले.
पण ताई, मग सर्जरीचं काय? त्याकडे कधी लक्ष द्यायचं आपण?
अगं पण डॉक्टरांनी सर्जरीसाठी वेळ घ्या असं सांगितलंय ना आपल्याला.
आणि हो आप्या, 4 दिवस लग्नामुळे घरात आनंदाचं वातावरण राहणार असेल आणि अमोलच्या तब्येतीत सुधारणा होणार असेल तर आपण लग्न चांगलं साजरं करायला काय हरकत आहे?
अर्जुन, अमोलच्या इच्छेसाठी का असेना हे करणं भाग आहे. मग या ठिकाणी आपण चर्चा का करतोय?
त्याचं कारण असं आहे ना की ऑपरेशन मेंदूचं आहे, त्यातलं आपल्याला काहीच कळत नाही. आपण या लग्न कार्यात जर अडकून राहिलो, 4 दिवस त्यात वाया गेले, त्यात आजार जर वाढला तर काय करणार आहे आपण?
आणि आता आम्हाला कसलीच रिस्क नकोय.
पण आप्या, मला असं वाटतंय लग्न अमोलच्या मनाप्रमाणे न करून जोखीम घेतोय आपण.
Bapu, तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय?
आता कसं आहे आप्या, लग्नाच्या वातावरणात amol खुश असणार आहे तेव्हा आपण तारीख ठरवू आणि लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सर्जरी करायला सांगू ना डॉक्टरांना. अगं लग्नाच्या दरम्यान तो खुश असेल तसा सर्जरीच्या दरम्यान जर तो खुश असेल तर फायदाच होणार आहे आपल्याला.
हा, मला बापूंचं हे म्हणणं पटतंय.
दिदे, मी एवढ्या वेळ काय बोललो नाही कारण मला तुझं म्हणणं पण पटत होतं. पण हे आधार सहजासहजी वारा नाही होणार. त्यासाठी अमोलची इच्छाशक्ती मोठी पाहिजे. त्यासाठी आपण त्याला कायम आनंदात ठेवलं पाहिजे. मला पण पटतंय बापूंचं.
Bapu, तुमचं बरोबर आहे. लग्नाच्या गडबडीत अमोलचा आजाराकडे लक्षच जाणार नाही. तो पॉझिटिव्ह राहील आणि तोपर्यंत आम्ही सर्जरीची माहिती पण काढतो. बरोबर आहे Bapu तुमचं, तुम्ही बरोबर बोलताय.
Appi, अगं पण 4
अर्जुन, आम्ही तयार आहोत लग्नाला.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.